नमस्कार. तर आज आमच्याकडे खूप पाऊस पडला. तर हे बघा, तुम्ही बघू शकता सगळीकडे पाणी पाणी, सगळं आमच्या ओट्या पण पाणी आहे. तर मी खूप पाऊस म्हणजे तर व्हिडिओ तुम्हाला दाखवते पुढे. तर बघा, एक अजून आता थोडंसं ऊन पण दिलं आणि पाऊस थोडा कमी झालेला आहे, तरी पण अजून म्हणजे पडत आहे. तर बघा, हे सगळं पाणी पाणी झालं सगळीकडे. तर आज मे महिन्याची तेरा तारीख आहे. तर एवढा तर तेवढा पाऊस पडला आणि हे बघा सगळ्यांची
आ अरे आग लागल.
क्षमा.
या घेते का जरा?
आ घरात कसं घेशील?
अरे यार, पक्षी साप भिजलं.
पडला रे डायरेक्ट गाडीवर पडला का काय माहिती बे- पत्रा. हा इथं पडला, गाडीवर पडला का काय माहिती, गाडीच्या बाजूला पडलाय.
कोण पडला? आयला. तो खुर्चीचा कुठे गेलाय?
<laughs> बघितला ना, पाणी आला बघ कुठे लगे. ए बघ, कुटुंबाच्या घराचा पत्रा पण चालला उडून. हा.
थोडस कमी झाला पाऊस. तर तुमच्याकडे पाऊस पडला का ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, म्हणजे याच प्रकारे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतच राहतील. तर चला भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तिथपर्यंत बाय.